एखाद्याने अचानक हॉस्पिटल खर्चासाठी सोनं विकले असं ऐकलंय का? किंवा कुणी गुंतवणूक सुरू केली आणि 2 महिन्यातच लोन EMIमुळे बंद केली. हे सगळं योजना न केल्यामुळे होतं. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या 5 गोष्टी तपासल्या नाही तर तुमची गुंतवणूक अर्ध्यावर थांबेल. पहिली गोष्ट तपासा की तुमच्याकडे Emergency Fund आहे का नाही. आज नोकरी गेली किंवा अचानक खर्च आला तर गुंतवणुकीला हात लावावा लागेल. Emergency Fund म्हणजे तुमची पहिली ढाल असते. दुसरी गोष्ट तपासा की तुमच्याकडे पुरेसा इन्शुरन्स घेतलाय का. कोणी अर्निंग मेंबर आजारी पडला आणि इन्शुरन्स नव्हता तर तुमची 10 वर्षाची सेव्हिंग एका महिन्यात संपते. इन्शुरन्स म्हणजे फाउंडेशन ऑफ फायनान्शियल प्लॅनिंग, तो नक्की तपासा. तिसरी गोष्ट तपासा की लोन कमी केलंय का. EMIच्या ओझ्याखाली इन्व्हेस्टमेंट करणं म्हणजे पाण्याने भरलेल्या टोपलीत पाणी ओतल्यासारखं आहे. लोन आधी क्लिअर करा, नाही तर वेल्थ हातात येणारच नाही. चौथी गोष्ट तपासा की गुंतवणुकीचा उद्देश ठरवलाय का नाही. फक्त गुंतवणूक करतोय असं म्हणणं म्हणजे गाडीला डेस्टिनेशनच नाही. घर, मुलांचं शिक्षण किंवा रिटायरमेंट असे गोल ठेवले तरच योग्य डायरेक्शन मिळतो. पाचवी गोष्ट तपासा की तुमच्याकडे योग्य ॲडवायझर आहे का नाही. नातेवाईक, मित्र सल्ला देतात, पण चुकीच्या गुंतवणुकीने स्वप्न उद्ध्वस्त होतात. त्यासाठी तुमच्याकडे एक्सपर्ट डिस्ट्रीब्युटर किंवा ॲडवायझर असणं खूप गरजेचं आहे. म्हणून मित्रांनो, या 5 गोष्टी नक्की तपासा, मगच गुंतवणुकीला सुरुवात करा. लक्षात ठेवा, गुंतवणूक हा काही खर्च नाही, तर तुमच्या स्वप्नांची सुरक्षा आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, फॉलो करा आणि ज्यांना सुरुवात करायची आहे त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.